मोदीजी वर्धेत आले, सभा आटपून निघून गेले. मैदानाची मात्र आजही ऐसी तैसीच. वर्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पराक्रमाने खेळाडूंचे फोडले गुडघे. साहेब, तुमच्या कमिशनखोरीला सीमाच उरली नाही. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी विश्वकर्मा जयंतीच्या पर्वावर वर्धा जिल्ह्यातील समस्त नागरिकांना संबोधण्याकरिता 20 सप्टेंबर 2024 रोजी वर्धा शहरात आले होते. त्यांच्या आगमनाची जय्यत तयारी 2 महिन्यापूर्वीच वर्धा शहरात जोरदार सुरू होती. त्या दरम्यान वर्धा शहरातील बरेचशा ग्राउंडचे कायापालट सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात आले होते. अशातच वर्धा शहरात असलेल्या जेल रोड परिसरातील न्यू इंग्लिश शाळेच्या मागील ग्राउंडवर चुरी टाकून ग्राउंडला स्वतंत्र पार्किंगकरिता एक लेवल करायचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे होते. परंतु या ग्राउंडवर चुरी हा प्रकार कुठेच दिसून येत नसून या ठिकाणी उत्तम गालवा स्टील कंपनीमधील लोहमिश्रित स्लॅग टाकल्याचे दिसून येत आहे आणि त्यामुळेच आता फुटबॉलपटूंची गैरसोय होत आहे. वर्धा शहरातील बरेचसे फुटबॉलपटू त्या न्यू इंग्लिश ग्राउंडवर फुटबॉल खेळण्याकरिता जात असतात. अशातच सरावादरम्यान बऱ्याचशा खेळाडूंना या लोहमिश्रित स्लॅगमुळे जखमा होत असून त्यांच्या जीवनाशी खेळ होत आहे. अशा होणाऱ्या गैरप्रकाराकडे प्रशासन लक्ष का देत नाही? चुरीऐवजी लोहमिश्रित स्लॅग आला तरी कसा? असे अनेक प्रश्न खेळाडूंच्या मार्फत करण्यात येत आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.